नमस्कार, मी पंकज वाघ. मी इंग्लिश भाषा शिकवतो. मला आज तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. माझ्या मते ढ किंवा हुशार असं कुठलाही मुलगा नसतो. ते जे काय असतं ते शिक्षकाच्या शिकवणीवर अवलंबून असतं. जर शिक्षक चांगले शिकवत असेल तर त्या मुलाला चांगलं येईल, जर शिक्षक चांगले शिकवत नसेल तर त्याला येणार नाही. मग अशातच आपण पॅरेंट्स लोक काय करतोय की माझा मुलगा अभ्यास करत नाही असं त्याच्यावर आपण दोष टाकून देतो. नाही, असं नाही. जर त्याला शिकवणी समजली, चांगली वाटायला लागली तर तो निश्चितच अभ्यास करत ना. त्याला घर समजतं, आई वडील समजतात, शाळा समजते, कुठे जाणं येणं समजतं. मग अभ्यास का समजत नाही किंवा ते शिकवलेलं का समजत नाही, त्याला मार्क्स का कमी पडतात? आजकाल तर असं झालेलं आहे की पेपर पॅटर्न इतका सोपा आहे की सहजरित्या तुमचा मुलगा बरेचसे मार्क घेऊन येतो आणि त्याला त्या पद्धतीने ट्रेन केलं जातं. पण वास्तविक जीवनामध्ये जेव्हा तो पदार्पण करतो तेव्हा त्याला इंग्रजी मात्र काहीही बोलता येत नाही. यामागे आपण विचार केलाय का? इंग्रजीचे बारीक सारीक खास खडके जर तुम्हाला शिकायचे असेल तर तुम्ही माझ्याकडे क्लास करू शकता. मी तुम्हाला इंग्रजी खूप सोप्या आणि सरळ भाषेमध्ये समजून सांगणार आणि तेही कन्सेप्च्युअल आणि लॉजिकल पटेल असेल. Thank you so much.